आटपाडी तालुक्यातील टेंभू योजनेत अधिकारी आणि ठेकेदार यांच्या मनमानी कारभारामुळे होणाऱ्या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी या मागणीसाठी आम्ही दिनांक 30 डिसेंबर 2024ला जिल्हाधिकारी यांना एक पत्र दिलं होतं. तर त्या पत्राच्या अनुषंगानं कोणतीही चौकशी झाली नाही. त्यानंतर आम्ही पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र दिलं आणि आम्ही दिनांक 13पासून या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. आज या उपोषणातला माझ्यासोबत मी शेखर रणदिवे, माझ्यासोबत बळीराम रणदिवे, नवनाथ रणदिवे, अशोक पवार, राहुल बुदावले हे आमचे सगळे सहकारी घेऊन आम्ही मागील 4 दिवसापासून या ठिकाणी उपोषण करत आहे. टेंभू योजनेचा जो सहावा टप्पा आणि शेवटचा महत्त्वाचा जो टप्पा आहे तो कामत वंचित जो भाग आहे तिथून कामतमधून ती लाईन निघते, ते पुढे तसाच तो भाग उंबरगावला जातो. तर ती जी योजना आहे, जो सहावा टप्प्याचं जे काम आहे ते कामतमधून कामत ते शेरेवाडी असं पहिला भाग टप्पा येतोय आणि शेरेवाडीमधून विटलापूर, दिघंची, पुजारवाडी, पांढरेवाडी असं करून तो उंबरगावला इकडे दडसवाडीला मिळतो. आणि दुसरा फाटा जो आहे तो शेरेवाडीतून कवटोळी, आंबेवाडी, बोंबेवाडी, पिंपरी खुर्द, बलवडी, नाजरे वगैरे असा जात होता. आणि याचं प्रेझेंटेशन आम्हाला, हा नकाशा आणि याचा सर्वे 2019 पासून चालू आहे, तर याचं प्रेझेंटेशन आम्हाला 7 डिसेंबर 2023 रोजी आटपाडीचे उपअभियंता शिवाजी पाटील आणि सांगलीचे कार्यकारी अभियंता महेश रासनकर यांनी आमदार गोपीचंद पडळकर यांच्या निवासस्थानी 7 डिसेंबर 2023 रोजी सांगोला तालुका आणि आटपाडी तालुक्यातील 1,500 ते 2,000 शेतकऱ्यांच्या समोर याचं आम्हाला प्रेझेंटेशन दिलं. आमच्या भागाला कसं कसं पाणी येणार हे आम्हाला त्या ठिकाणी समजावून सांगितलं. शेतकऱ्यांच्या ज्या काही समस्या आहेत, ज्यांना कोणाला कुठल्या भागात पाणी कमी पडतंय, तिकडे कशा पद्धतीनं पाणी देता येते याच्यावरती त्या ठिकाणी सविस्तर चर्चा झाली. आणि त्यानंतर काही कालावधीनं की साधारणपणे एक 9-10 महिन्याचा कालावधी गेल्याच्या नंतर हे टेंभूचं प्रत्यक्षात काम सहाव्या टप्प्याचं सुरू झालं. आणि ज्यावेळेस हे काम सुरू झालं त्यावेळेस आम्ही प्राथमिक माहिती घेतल्याच्या नंतर आम्हाला असं निदर्शनास आलं की आम्हाला आमदार पडळकर साहेबांच्या निवासस्थानी रासनकर साहेब आणि शिवाजी पाटील यांनी जे प्रत्यक्षात काम दाखवलं तसं आता होतच नाहीये. मग त्याच्या अनुषंगाने आम्ही पुन्हा त्यांच्याकडून माहिती उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस त्यांनी आम्हाला उडवडवीची उत्तरं दिली. नंतर आम्हाला त्यांचे काही जेई पाठवून नकाशे दिले. त्या नकाशाप्रमाणे पाहिलं तर आम्हाला आमच्या भागाला पाणी येतच नव्हतं. ते आमच्या आटपाडी तालुक्यातील जी ही गाव आहेत, उंबरगाव असेल, विटलापूर असेल, दिघंची असेल, पुजारवाडी, पांढरेवाडी असेल, इकडे आंबेवाडी, बोंबेवाडी आहे, कवटोळी आहे, इकडचं पाणी आमच्या क्षेत्रातलं पाणी कमी करून हे सर्व पाणी सांगोला तालुक्याला वळवण्याचा घाट हा शिवाजी पाटील आणि महेश रासनकर यांनी केला. आणि ह्या सर्वांचा करता करविता जो मुख्य अभियंता आहे जलसंपदा विभाग पुण्याचा हनुमंत गुणाले तो चोरी करून आटपाडी तालुक्यातलं पाणी चोरी करून तो तिथे जाऊन बसलाय. आणि हनुमंत गुणाले यांचा इथं कसा संबंध आला, तर हनुमंत गुणाले हे 2021च्या अगोदर जसं टेंभूचं काम चालू असताना हे इथं सांगलीला आपल्या अधीक्षक अभियंता म्हणून त्यांनी इथं काम पाहिलेलं आहे. त्यांच्या देखरेखीखाली टेंभूचं बरंचसं काम झालेलं आहे आणि ह्या सहाव्या टप्प्याचा सर्वे सुद्धा त्यांच्या देखरेखीखाली झालेला आहे. परंतु त्यांना कोणाचा तरी इसार घेऊन त्यांनी हनुमंत गुणाले आणि शिवाजी पाटील यांच्या संगनमतानं हे आपल्या आटपाडी तालुक्यातलं पाणी कमी करून सांगोला तालुक्याला वळवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आमच्या आटपाडी तालुक्यातलं क्षेत्र कमी केलंय. आणि हे सगळं घडल्याच्या नंतर पण आम्ही प्रत्यक्षात कामावरती गेलो. आम्ही आमचे सगळं सकाळी कामावरती गेल्याच्या नंतर जिथून कामतमधून जे काम चालू आहे ते प्रत्यक्ष कामावरती आम्ही हजर झाल्यानंतर आम्ही ते काम बंद पाडलं. आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली असता तर खुदाई जिथं 3 मीटरची आहे, म्हणजे 10 फुटानं जिथं चारीची खुदाई करायला लागते तिथं प्रत्यक्षात ह्यांनी 5 फुटाने 4 फुटाने खुदाई केली आणि ज्या पायपा आहेत त्या पाण्याच्या त्या जमिनीपासून वरती ठेवल्या. वरती ठेवल्याच्या नंतर आम्ही त्यांना परत विचारणा केली, त्यांचे जेई आम्ही घेऊन गेले, त्यांचे ज्युनियर इंजिनियर आमच्या सोबत आले, त्यांना पण आम्ही हे निदर्शनास आणून दिले. तिथून आम्ही शिवाजी पाटलांना फोन केला, पण शिवाजी पाटलांनी आम्हाला उडवडवीची उत्तरं दिली. त्यांचं ज्यावेळेस आम्हाला इथं उपोषणस्थळी त्यांचे कार्यकारी अभियंता रासनकर भेटायला आले, त्यांच्या पण आम्ही त्यांना ते व्हिडिओ दाखवले, फोटो दाखवले, त्यांचे कर्मचारी आलेले दाखवले, पण त्यांनी आम्हाला सांगितलं की इथं आम्हाला लेवल मिळत नाही. आणि त्या ठिकाणी त्यांनी काय केलं की पायपा वरतीच ठेवून मातीचे बांध वरतून घातले, जेणेकरून उद्या जर पाण्याचा प्रेशर आला किंवा पावसाचे पाणी आले तर ते सगळं धुवून जाईल. ते निकृष्ट दर्जाचं काम झालं. जिथून त्यांनी डिझाईन दाखवली, जिथं त्यांचा KML ॲपवर त्यांनी फिडिंग केलेलं आहे त्या भागाचं गुगल मॅपला, तर तिथून त्यांनी 300-400 मीटरवरती पायपा शिफ्टिंग करून नेले, जेणेकरून त्यांना त्यांच्या सोयीनं पाणी देता येईल. आणि जो आमचा मेन शेतकरी जो त्या वंचित राहतोय पाण्यापासून, त्याला कुठल्याही प्रकारचा लाभ मिळत नाही, त्याला पाणी मिळू शकणार नाही. आणि या मागणीसाठी आम्ही आता 13 तारखेपासून उपोषणाला बसलोय. आम्ही आज चौथा दिवस आहे. इथं प्रशासनानं कोणीही दखल घेतलेली नाही. तहसीलदार साहेब ऑफिसमधून आम्हाला बाहेर भेटायला आलेले नाहीत. आणि ह्याचा करता करविता हनुमंत गुणाले तिथं एसी मध्ये बसतोय. आज आम्ही इथं सणासुदीचे बायका पोरं सगळं सोडून आम्ही इथं बसतोय. आम्ही शेतकऱ्यांसाठी भांडतोय, पण प्रशासनाला आणि गेंड्याची कातडी पांघरलेल्या या जलसंपदा विभागाला याची कुठलीही यांनी दखल घेतलेली नाही, यांना कोणतीही जाणीव नाही. त्यामुळे आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही, त्या शिवाजी पाटलाला जोपर्यंत निलंबित केलं जात नाही, त्यांचा खालचा जेई तो जाधव म्हणून आहे त्याला जोपर्यंत निलंबित केलं जात नाही आणि आम्हाला जसा जुना सर्वे दाखवला, आम्हाला गोपीचंद पडळकर साहेब यांच्या निवासस्थानी रासनकर आणि शिवाजी पाटलानं जो नकाशा दाखवला त्या डिझाईन प्रमाणे आमच्या भागाला जोपर्यंत पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही. आमचा जीव जरी गेला तरी आम्ही या ठिकाणावरून आमचं उपोषण सोडणार नाही जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत. आणि या ठिकाणी आम्ही सर्वजण मिळून जलसंपदा विभागाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. या ठिकाणी आम्ही हनुमंत गुणाले मुख्य अभियंता पुणे यांचा आम्ही तीव्र भाषेत आम्ही सर्वांच्या वतीनं, आटपाडी तालुक्याच्या वतीनं, सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं जाहीर निषेध करतो.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.